सहावा दिवस आहे. मी इथं आल्यानंतर तहसीलदार प्रांत यांच्याशी संपर्क साधला. म्हणजे या राज्यामध्ये धाक आहे की नाही असा प्रश्न आहे. कृषी मंत्री एक तर कुंभकर्णाच्या अवस्थेत झोपलेले आहे. अजित पवारांची पूर्ण वेळ ही शेतकऱ्यांची थट्टा मस्करी उडवण्यात चालला आहे. त्याच्यामुळं हे अधिकारी इतके मगरूर झालेले आहेत की सहा दिवस इथं उपोषण सुरू आहे. त्याचं शासन दरबारी कागदपत्रे त्यांनी पत्रव्यवहार करायला पाहिजे, तो सुद्धा केला नाही. आत्ता इथं समोर विचारल्यावर तहसीलदारांकडे कृषी खात्याचे जे कोण अधिकारी आहेत त्यांचा नंबर नाही, कृषी मंत्र्याच्या पी एचा नंबर नाही. म्हणजे इतकी दयनीय अवस्था प्रशासनामध्ये असताना शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल? आम्ही या ठिकाणी आमचे शेतकरी आघाडीचे प्रदेश जिल्हाध्यक्ष गोरख संत शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी मिळावी, नाफेड आणि एन सी एफचा जो काही घोटाळा झाला त्याच्यात जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी या संदर्भात उपोषण चालू असताना, अहो आमरण उपोषण चाललंय, सहा दिवस जर प्रशासन त्याच्यावर गांभीर्यपूर्वक दखल घेत नसेल, आम्ही आता दोन दिवसाचा त्यांना अल्टिमेट दिलाय. दोन दिवसामध्ये या ठिकाणी कृषी मंत्री आणि त्यांचे सर्व अधिकारी जर या ठिकाणी आले नाहीत तर छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवल्यासह राज्यभर मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं राहील आणि याची सर्वस्वी जबाबदारी या प्रशासनाची असेल.